नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही वाल कशा प्रकारे पेरली जाते हे आज तुम्हाला दाखवणार आहे आज. तर आपण बघूया कशा प्रकारे आज वाल पेरली जाते. तर सर्वप्रथम पहिला नांगरून घेत आहेत. तर नांगरी म्हणजे विनायकजी पैर आणि अनिकेतजी पैर हे नांगरत आहेत. तर तुम्ही बघू शकता कशा जुन्या पद्धतीने नांगरणी केली जाते. या नवीन युगामध्ये कसे ट्रॅक्टर नांगरतात त्याप्रमाणे आम्ही आज बैलाच्या सहाय्याने नांगरत आहेत. तुम्ही बघू शकता. तर पहिला एक तास म्हणजे पहिली नांगरणी करून घेते सिंगल हात. तर सिंगल ताशी नांगर चालू आहे आता. मग पेरणी केली जाईल. वाल, पावटा, तसेच चवली. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जुन्या पद्धतीने बैलाच्या सहाय्याने नांगरले जाते ते. तर आता सिंगल नांगरणी झालेली आहे. तर आता आपण वाल, पावटा, चवली कशी प- पेरणार ते बघणार आपण. तर सर्वप्रथम आता आपण बघू शकता की ही नांगरणी पूर्ण झालेली आहे. तर आपण आता पावटा, वाल, चवली कशा प्रकारे पेरली जाते हे आपण बघणार आहोत आता. तर तुम्ही बघू शकता इथं वाल पावटा आहे. तर हा पावटा आहे, हा हा पावटा आहे, हा वाल आहे. ही चवली बघू शकता तुम्ही, ही लाल चवली आहे, सफेद चवली आणि बघा काळी चवली आहे. तर आपण आता पेरणार आहोत. तर आता आपण बैलांची नावं बघू शकता तुम्ही. अं, आमच्या घरातले बैल आहेत, त्यांच्या पुन्हा नावं बघूया काय काय आहेत ते. तर आपण नाव बघूया. त्याचं नाव काय आहे?
हा आमचा गजा तीन वर्षाचा गजा आहे.
हां
आणि हा बाजूला आहे आमचा लाल्या, लाल्या घरच्या गायचा.
हां हां
हा पाच वर्षाचा बैल आहे ग- लाल्या.
हां हां हम्म.
आणि आमच्या अलीकडे हा जुना बैल आमच्या घरातला,
हम्म.
हा घरातला आमचा जुना बैल आहे टिक्क्या, एकदम घरच्या गायचा जुना बैल आमचा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमच्या बाजूला आहे हा हा कालू आमचा, कालू दोन वर्षाचा आहे.
हम्म. हम्म. ठीक आहे. तर हा आता पावटा आहे. तर आपण आता पेरणी करते पावटाची. आणि त्या साईडला वाल आहे, हे वाल पेरत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे वाल पेरत आहे ते. तर आता डबल तासी नांगरकी झालेली आहे. तर आता पूर्ण होत आहे, तुम्ही बघू शकता. थांबा. तर डबल तासी नांगरकी ही झालेली आहे. पूर्ण डबल टाकी डबल तासी नांगरकी आहे. आणि इकडं विनायक पैर आणि कल्पेश पैर हे कुपी लावत आहेत, जेणेकरून कुठलाही बैल ढोर हा आतमध्ये आला नाही पाहिजे, त्यासाठी संरक्षण करत आहेत.
संरक्षण.
तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पेरकून लावत आहे ते. तर हे आमचे मुकादम आहेत, ते म्हणजे विनायक पैर. मल्लीमध्ये मल्लीचे कॉन्ट्रॅक्ट घेतात. आणि ही डबल तास नांगरकी चालू आहे. तर आपण आता विनायकांना थोडंसं जाणून घेऊया की आवरा किती दिवसांनी उगवतो आणि कसा उगवतो ते. विनायक, हा आवरा किती दिवसांनी उगवतो हा पावटा आणि म्हणजे चवली?
आवरा हा चार दिवसांनी उगवतो आणि सात दिवसांनी हा दोन पाणी बाहेर पडतो.
हां
आणि चवळी पण ही आपली दोन तीन दिवसात बाहेर पडतो दोन पाणी.
हां
आणि हा आपली दम, हा आवऱ्याला प्यारासाठी दम, हा आपण जेव्हा ती भात कापणी करतो तेव्हा हा दम राहतो, दम राहतो. आणि दमापासून ती ह्याला कुठला का पाणी का हे काय ह्याचा लागत नाही. हा दमापासून हा उगवतो, ह्याला पाण्याची शक्यता नाही, काय लागत नाही.
हां
हा वरना दव आणि थंडीच्या ह्याच्यामध्ये तो उभेनी हा बाहेर पडतो आवरा.
हां ठीक आहे, धन्यवाद विनायक.
तर आता नांगरणी झालेली आहे पुरी. आता बैल सोडत आहेत ते.